नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत टेस्टी हेल्दी असा पालक पराठ्याची रेसिपी शेअर करणार आहेत. करायलाही सोपी आणि अगदी कमी वेळेत तुम्ही हा पराठा बनवू शकता. तसेच हा पराठा तुम्ही प्रवासातही नेऊ शकता, मुलांना टिफिनलाही देऊ शकता आणि रोज रोजचं जर जेवण खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा बनवून खाऊ शकता. करायला अगदी सोपा आहे. या ठिकाणी आपल्याला पालक घ्यायचे आहे. पालक ही स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पराठ्यासाठी हिरवी मिरची, लसूण, 1 चमचा जिरा आणि कोथिंबीर हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही घातली तरीही चालेल. त्याच भांड्यात आपण पालकही मिक्सरला फिरवून घेणार आहोत. या ठिकाणी आपण पालक बॉईल करून नाही घेणार, तशीच पालक आपण वापरणार आहोत. त्यामुळे पालकामधले जीवनसत्वही निघून जात नाही आणि पालकाच्या पराठ्याला रंगही खूप छान येतो. त्यानंतर आपण पीठ हे मळून घेणार आहे. यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनाने पराठा हा खुसखुशीत होतो. यामध्ये मी ओवा घालून घेत आहे. पांढरे तीळ यामध्ये मी घालत आहे. तिळीनी पराठाही खूप छान दिसतो. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर वाटून घेतलेलं आपलं हे वाटण यामध्ये घालायचं आहे. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीरीचं वाटण मी घातलेलं आहे. पालकाची प्युरी घालून आपल्याला पीठ हे आपल्याला पराठा लाटता येईल इतपत घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. पालक प्युरीमध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच पीठ आपल्याला घालून पीठ हे घट्टसर मळून घ्यायचं आहे. आपलं पीठ हे मळून तयार झालेलं आहे. मस्त वरनं तेल लावून मी पीठ हे परत मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याचा पराठा लाटणार आहोत. पराठ्याला तुम्हाला हवा तसा शेप देऊ शकता. वेगवेगळ्या आकाराचे पराठे बनवले तर मुलं आवडीने खाता. या ठिकाणी मी ओव्हल शेपचा पराठा बनवून घेत आहे. पराठ्याला आपल्याला खुसखुशीत करायचा आहे, त्यामुळे या ठिकाणी मी पराठ्याला अशा प्रकारे त्रिकोणी भाग करून तेल लावून लाटून घेत आहे. ओव्हल आकाराचा मी या ठिकाणी पराठा बनवत आहे. थोडासा म्हटलं रोजचा गोल आकार पाहून मुलांनाही कंटाळा येतो, तर थोडासा आपण वेगळा असा आकार ट्राय करू म्हणून या ठिकाणी मी ओव्हल आकार केलेला आहे. हवं तर तुम्ही स्टारचाही पराठा बनवू शकता. थोडंसं पीठ लावून आपल्याला पराठा हा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही, अशा प्रकारे आपल्याला हा पराठा लाटायचा आहे.
चारी बाजूने आपला पराठा हा व्यवस्थित लाटून झालेला आहे. आता आपण तव्यावर तो मस्त असा साजूक तूप घालून भाजून घेणार आहोत. तवाही आपला गरम झालेला आहे. अगदी 2 मिनिटात पराठा हा भाजला जातो. या ठिकाणी मी साजूक तूप लावत आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी तेलही लावू शकता किंवा बटरही लावू शकता, पण साजूक तूपही लावल्याने मुलांच्या पोटात साजूक तूपही जातं. गरम गरम हा पराठा तर खूपच टेस्टी लागतो. मस्त असा टम्म फुगला आहे बघा आणि दिसतही किती छान आहे. अगदी 2-3 मिनिटात पराठा भाजला जातो. पराठा भाजायलाही आपल्याला वेळ लागत नाही. घाईच्या वेळेतही तुम्ही हे बनवू शकता. मुलांना टिफिनला देण्यासाठीही तुम्हाला हा पराठा खूप हेल्दी अशी डिश आहे. आणि रोजचं जेवण खाऊन जर कंटाळा आला असेल तर कधी नव्हे तुम्ही असे पराठे बनवूनही खाऊ शकता. या ठिकाणी तुम्ही दही बरोबरही हा पराठा खाऊ शकता किंवा या ठिकाणी मी टोमॅटो सॉसही घेतलेला आहे. मस्त असे आपले पराठे हे तयार झालेले आहे. कशी झाली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन अशा रेसिपी बघायला मिळतील.